वाल्मिक कराड यांच्यानंतर आता खोक्याभाईलाही व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचे समोर आले आहे. खोक्याभाईला रॉयल ट्रीटमेंट मिळत असल्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. तुरुंगात खोक्याला खायला बिर्याणी आणि हात धुवायला बंद बाटलीतील पाणी मिळते. त्यासोबत डझनभर नातेवाईकांना भेटण्यासाठी परवानगी देखील मिळतीये. मोबाईलवर अनलिमिटेड बोलण्यासही त्याला मिळत असल्याचं समोर आलंय. या प्रकरणाचा एक कथित व्हिडिओ सोमवारी सायंकाळी व्हायरल झाला आहे. खोक्याला दिली जाणारी व्हीआयपी ट्रीटमेंट पोलीस कर्मचाऱ्यांना भोवणार आहे. खोक्याला तुरुंगात मदत करणारे ते दोन पोलीस कर्मचारी निलंबित होणार आहेत, हे बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी याबाबत संकेत दिले आहेत. संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यालाही अधीक्षकांकडून कारणे दाखवा नोटीस मिळणार आहे. Satish Bhosale उर्फ खोक्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यानंतर त्याची शाई बडदास्त ठेवणे दोन पोलीस कर्मचाऱ्यांना चांगलंच भोवणार असल्याचे दिसते. कारागृहाच्या आवारात Satish Bhosale जेवणावर ताव मारत असताना त्या ठिकाणी दोन पोलीस कर्मचारी गप्पा मारत उभे असल्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले आहे. व्हिडिओत खोक्याभाई बिनधास्त मोबाईल फोनवर बोलताना दिसत आहे. यावर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे संकेत देखील दिले आहेत. तर दुसरीकडे संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यास कारणे दाखवा नोटीस देखील बजावणार असल्याचे म्हटले आहे. गेल्या काही अनेक दिवसात बीडचे पोलीस दल सातत्याने काही ना काही वादात राहिले असून आता त्यामध्ये या नव्या वादाची भर पडली आहे.